साप हा अन्न साखळीतील महत्वाचा घटक असल्याने त्याची हत्या टाळावी शेतकऱ्यांनी व नागरिकांनी विषारी व बिनविषारी साप ओळखावे यासाठी यवतमाळमध्ये एम एच एकोणतीस हेल्पिंग हँड वर्ल्ड एडव्हेंचर अँड नेचर क्लबने नागपंचमीचे औचित्य साधून जनजागृती रॅली काढली यामध्ये नागाची भव्य प्रतिमा लक्षवेधी ठरली आहे वन्यप्रेमी युवक युवतींनी हाती सापांविषयी माहिती देणारे फलक घेतले आणि पथनाट्य सादर करून सापांना न मारण्याचे आवाहन केले साप उंदिरांच्या संख्येवर नियंत्रण ठेवतो सापाच्या विषाचा उपयोग जीवनदायी औषधे तयार करण्यासाठी होतो साप वाचवतो हो म्हणून आपणही त्याला वाचवले पाहिजे भारतात दोनशे जातींचे साप असून त्यामध्ये पंधरा टक्के विषारी व पंच्याऐंशी टक्के बिनविषारी नाग व मनार हे प्रमुख विषारी साप आहेत त्यांची ओळख समजून घ्यावी आणि ते किंवा अन्य साप आढळल्यास सर्पमित्रास बोलवावे असे आवाहन यावेळी या रॅलीतून करण्यात आले आहे प्रतिनिधी राहुल मस्के यवतमाळ दम सर्वांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा नागपंचमी निमित्त काय होते लोक नागाची पूजा करतात पण इतर दिवस साप निघाला की लोक त्याला मारून टाकतात साप आणि निसर्गातला महत्त्वाचा घटक आहे निसर्ग चक्रातला एक महत्त्वाचा घटक आहे त्याला मारलं तर एक दिवस जाईल की चक्र जे आपलं बिघडून जाईल आणि आपण लोकांनी त्यांच्या वस्तीमध्ये घर बांधणं चालू केलं ज्यामध्ये सापं कुठं जातील महाराष्ट्रामध्ये प्रमुख चारच साप विषारी आहे प्रत्येक सापा विषारी नाही आहे त्याच्यामुळे आपण लोकांना सर्व चार विषारी सापांची जनजागृती रॅली करत आहे साप चावल्यानंतर लोक अंधश्रद्धेला बळी पडतात कुठल्या अंधश्रद्धेला बळी न पडता सरकारने शासकीय दवाखान्यामध्ये रुग्णालयामध्ये त्याचीवाले अँटीस्नेक वेनम त्याच्यावाला प्रतिसर्प विष अवेलेबल ठेवलेला आहे आणि मोफत त्याचा उपचार होतो म्हणून कुणालाही साप झाल्यास जवळच्या जवळ जे सरकारी रुग्णालय आहे त्याच्यामध्ये आपण त्याला पेशंटला लवकरही ज उपचार करावं या संदर्भामध्ये आपण जनजागृती रॅली काढलेली आहे आणि लवकरच आपण प्रत्येक शाळेमध्ये सुद्धा याच्याबद्दलची आपण जनजागृतीचा कार्यक्रम घेणार आहे जर कोणाला कार्यक्रम असे घ्यायचे असले तर हेल्पिंग पी एन टीमसोबत त्यांनी संपर्क करावा धन्यवाद